हे आहे आमच्या शाळेची परसबाग. याला बघा, छान छान टमाटे आले आहेत.
ही परसबाग, ह्याला छान छान टमाटे आलेले आहेत. शाळेची परसबाग, ह्याला छान छान टोमॅटो आलेले आहेत. शाळेत ह्याला रासायनिक खत टाकलं जात नाही.
आम्ही रासायनिक खतं देत नाही, तर सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली जी खतं आहेत तीच ह्या झाडांना दिली जातात. ही परसबाग आहे. या परसबागेमध्ये टोमॅटो, वांगे आणि मिरच्या यांची लागवड केलेली आहे. छान टोमॅटो आलेले आहेत. त्या ठिकाणी पण छानपैकी हे आणि काय बघ ना, टमाट्यांना हे असा आधार देण्यासाठी ह्या ठिकाणी अशा ह्या तार बांधून घेतलेले आहेत, जेणेकरून हे टमाट्याचं झाड जे आहे ते खाली पडणार नाही आणि याला आणखीन जास्तीत जास्त टमाटे येतील. म्हणजे छानसं हे टोमॅटोचं झाड आहे. खूप सारे टोमॅटो लागलेले आहेत. त्या ठिकाणी आपण बघू शकता, ही आमच्या शाळेची परसबाग आहे. ह्या परसबागेमध्ये ही फुलझाडंसुद्धा लावलेली आहेत आणि ही शोची झाडंसुद्धा ह्याच्यामध्ये शाळेचं सौंदर्य वाढवण्यासाठी लावलेली आहेत. मध्ये मध्ये ह्या ठिकाणी ही सदाफुलीची रोपं आम्ही लावलेली आहेत, जेणेकरून ह्या परसबागेला एक सौंदर्य प्राप्त व्हावं. ह्या ठिकाणी अशी ही छानशी झाडंसुद्धा यात लावलेली आहेत. परसबागेमध्ये ही छानशी अशी शोभेची झाडंसुद्धा लावलेली आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी ह्या परसबागेचं सौंदर्य वाढवण्यासाठी त्याचा फायदा होईल. आणि ही आम्ही अशी ही ग्रीन व्हॅली तयार केलेली आहे. त्या ठिकाणी हा ग्रीन कॉरिडॉर आहे शाळेचा. त्या ठिकाणी पाठीमागे सुद्धा शोची झाडं लावलेली आहेत, पुढे पण आहे आणि मध्यभागी ही टोमॅटोची रोपं या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मध्ये सदाफुलीची सुद्धा रोपं लावलेली आहे, जेणेकरून ह्या बागेला सौंदर्य प्राप्त होईल. अशा पद्धतीने कुंड्यांमध्ये सुद्धा आम्ही ऑक्सिजन झोन तयार करत आहोत. तुळशीची रोपं सुद्धा लावलेली आहेत.
त्याला वांगे आले आहेत. वांग्याचे झाड आहे. हे सर्व शोचे झाड आहे. परसबागेमध्ये आम्ही गुलाब सकट लावलेले आहेत. ह्या गुलाबाला बघा किती छान कळ्या आल्या आहेत. त्यांची बाग आहे. आम्ही याला सेंद्रिय खत देतो.
या ठिकाणी ही जागा जी आहे, ही मोकळ्या जागेचा उपयोग आम्ही आमच्या शाळेच्या ग्रीन झोनसाठी केलेला आहे. असं हा ग्रीन झोन आम्ही आमच्या शाळेत तयार करून घेतलेला आहे. म्हणजे एकही जागा, कोणतीच जागा अशी मोकळी सापडणार नाही की ज्या ठिकाणी झाडं नाहीत.
ही परसबाग तुम्हाला छान वाटली. तुम्ही बनवणार ना तुमच्या शाळेत ही परसबाग?